घरकुलाचे बिल थेट बँक खात्यात जमा करण्याच्या व इतर विविध मागण्यासाठी तहसील कार्यालय लोहासमोर दिव्यांग महावीर गायकवाड यांचे आमरण उपोषण सुरू. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून तहसील कार्यालय लोहासमोर दिव्यांग महावीर गायकवाड यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आमरण उपोषणामध्ये त्यांची प्रमुख मागणी म्हणजे शहरी व ग्रामीण भागातील दिव्यांग मजूरदार गोरगरीब यांना तत्काळ घरकुल बिल थेट खात्यात जमा करण्याबाबत, तसेच संजय गांधी निराधार योजनेच्या समितीवर दिव्यांगांना सदस्यत्व तत्काळ देण्यात यावे, रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजनेत बोगस घरकुलाची काटेकोरपणे चौकशी करणे, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा शासकीय व निमशासकीय तात्काळ देण्यात यावी, दिव्यांगांना सर्व शासकीय संकुलनामध्ये पाच टक्के गाळे उपलब्ध करून देण्यात यावे, माळाकोळी इंदिरानगर येथे गट्टूच्या रस्त्याची काटेकोरपणे चौकशी करून रस्ता व नाल्या करण्यात याव्या या व इतर विविध मागण्या संदर्भात आज रोजीपासून तहसील कार्यालय लोह्यासमोर दिव्यांग महावीर गायकवाड यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. सदरच्या उपोषणासंदर्भात उपोषणकर्ते महावीर गायकवाड यांनी आज रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे असे म्हटले आहे की जोपर्यंत माझ्या या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत मी आमरण उपोषणापासून परावृत्त होणार नसल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्ते महावीर गायकवाड यांनी आज रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान तहसील कार्यालय लोहासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी दिली आहे.